नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहात Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धोकादायक इमारतींवर डहाणू नगर परिषदेची कारवाई. मिशन हॉस्पिटलमध्ये राहणाऱ्या नागरिकांमध्ये आक्रोश. डहाणूमधील 54 धोकादायक इमारतींना डहाणू नगर परिषदेतर्फे नोटीस बजावण्यात आलेली आहे. या नोटिशीप्रमाणे धोकादायक इमारतींवर कारवाई करण्याची सुरुवात डहाणू नगर परिषदेमार्फत करण्यात आली. आज डहाणू पूर्व भागातील मिशन हॉस्पिटलची एक इमारत धोकादायक असल्याच्या कारणास्तव डहाणू नगर परिषदेने बुलडोझरद्वारे तोडण्याची कारवाई केली. संबंधित कारवाईवर नागरिकांनी आक्षेप घेतलेला असून मिशन हॉस्पिटलच्या या इमारतीवर केलेल्या कारवाईमुळे तेथे राहणाऱ्या नागरिकांनी आक्रोश व्यक्त केला. डहाणू मित्रने रहिवासी आणि नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांची भेट घेऊन दोघांचे म्हणणे ऐकून घेतले. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
मी कोमल प्रजापती. आज 50-52 वर्षापासून मी मिशन कंपाऊंडमध्ये स्थानिक आहे आणि माझी आई आणि माझे वडील, माझ्या आईने पण इकडे काम केलेलं आहे, माझ्या आजोबांनी इकडे काम केले आहे. आम्ही 2-3 पिढ्यापासून इथे राहतोय आणि आज सकाळी आम्ही इथे आले तर नगरपालिकावाले बुलडोजर घेऊन ना हे पाडण्यासाठी, इमारत पाडण्यासाठी आले. आज ती त्या इमारतीचा धोका आम्हाला नाही, तर आम्हाला असा धोका तर आम्ही नगरपालिकेला कळवलं असतं, पण त्यांना नगरपालिकावाल्यांना धोका झाला आणि ही गोष्ट आम्हाला माहिती नव्हती. मग आम्ही येऊन त्यांना विचारलं तर ते बोलले की तुमच्या ट्रस्टींना आम्ही नोटीस पाठवलेले, 6-7 वर्षापासून नोटीस पाठवले, पण ही नोटीस पाठवली ते आम्हाला काही कल्पना नाही. आम्हाला काही इकडे, आम्ही इकडे स्थानिक 40-50 घरं आहे, पण आम्हाला काही माहिती नाही की इकडे कोणी काय नोटीस पाठवली. आणि आम्ही रोखण्याचा प्रयत्न केला. आम्ही सरळ ते साहेबांशी गोष्टी केली की तुम्हाला COशी गोष्टी केली की तुम्ही कोणाला नोटीस दिली, तर ते उद्धटगिरीने आम्हाला उत्तर द्यायला लागले. तुम्ही कोण आहे, आम्ही तुम्हाला का सांगू. माझी बहीण मध्ये बोलायला गेली तर तो CEO माझ्या बहिणीवर धावून गेले आणि तिला उद्धट रीतीने मोठमोठ्याने बोलायला लागले तिच्याशी.
नगरपालिका
एक ते साहेब होते, साहेबांना लेडीज नम्रतेने विचारते तर त्यांनी नम्रतेने उत्तर द्यायचं होतं, हीच अपेक्षा होती आमची. आणि ते उद्धटगिरीने माझ्या बहिणीशी बोलायला लागले आणि आमच्या साहेबांनी पण त्यांना फोन केला की तुम्ही आम्हाला 2 दिवस, मी उद्या येतो आणि उद्या येऊन तुम्हाला हे थांबवा आणि मी उद्या येऊन तुम्हाला सगळं काय पेपर दाखवतो. पण त्यांनी थांबले नाही आणि धोकादायक इमारत सांगून ना आमची नवीन इमारत पण तोडलेली आहे. बेकायदेशीरपणे नवीन इमारत तोडली. त्या इमारतीचे आम्हाला आमच्याकडे पेपर आहेत की आम्ही ती रिपेअर आत्ता केलेली आहे, ती कशी काय धोकादायक झाली? आणि आमच्या कंपाऊंडवालीलाच लालूच देतात की तुम्ही इकडनं निघा, तुम्हाला आम्ही पैसे देतो किंवा तुमच्या राहण्याची कायमची सोय करतो. हे आहेत, यांना सांगितलं की बोला तुम्ही.
आणि ती आहे ती
आम्हाला सांगितलं की तुम्ही इकडे कोण कोण राहता. मी सांगितलं आम्ही पोरगा आणि मी, माझी सासू आम्ही इकडे राहतात. आणि त्याला सांगता इकडे जास्त राहू नका, इकडे पडतील धडतील तर तुम्ही काय करणार मग? मी सांगितलं काय करणार म्हणजे आता आहे ते राहतात, आम्ही काय करायचं, मजबुरी आहे म्हणून आम्ही राहतात. ते सांगतात पैसे जे हे करतात, लालच देतात, तुम्ही पैसे घ्या नाही तर तुम्ही निघून जा असं सांगायला लागला. आता तुमची कायमची नोंदणी निघून जावा असं सांगायला लागला.
तुमची कायमची
तुमची कायमची सोय करू आम्ही, सही करू आता असं सांगला.
आम्ही आता एवढी सगळी फॅमिली आहे तर कोणीतरी आम्हाला सपोर्ट करा. आम्ही कुठे जायचं? कारण की नगरपालिकावाले आम्हाला पोलिसांची धमकी देतात आता आणि आम्हाला सांगतो नगरपालिकेचे माणसं आणून मारू किंवा तुमचे लाईट कट करू, तुमचे पाणी कट
मारण्याची धमकी देतात. नगरपालिकेच्या माणसं आणून मारू, पाणी कट करू,
हे पाईपलाईन आहे ते पूर्ण कट करून टाकू अशी धमकी देतात आम्हाला.
करू, अशी सगळ्यांना आम्हाला धमकी देतात.
आणि आम्हाला आमच्या कंपाऊंडमधून घेऊन आम्हाला धमकी देतात.
आता आम्ही कुठे जायचं?
हे म्हणजे जबरदस्तीचा मामला झाला हे.
आता तू नाही करायचं. डहाणूमध्ये प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाचा जन्म ह्या हॉस्पिटलमध्ये झालेला आहे.
हॉस्पिटलमध्ये झाले,
जर कोणालाही जरा पण लागणी असेल ह्या कंपाऊंडची तर आम्हाला सगळ्यांनी मदत करा आणि सगळ्यांनी उभे राहा, हे सगळ्यांना विनंती आहे.
ही आपल्याकडे विनंती आहे.
डहाणू नगर परिषद हद्दीमध्ये साधारणतः एक 58 जुन्या इमारतींना डहाणू नगरपालिकेने शिकस्त झाल्याबद्दलची नोटीस दिली होती. या नोटिसीमध्ये त्या इमारत मालकांनी ती इमारत दिलेल्या विहित मुदतीमध्ये दुरुस्त करावी किंवा ती इमारत काढून टाकावी अशा प्रकारच्या नोटीसचा आशय होता. डहाणू शहरामध्ये मिशन हॉस्पिटल ही इमारत फार जुनी, 30 वर्षापूर्वीची, म्हणजे 1900 मला असं वाटते 20 नंतरची इमारत आहे. ती इमारत अतिशय शिकस्त झालेली आहे. या इमारतीवर आज डहाणू नगरपालिकेने 2019पासून नोटीस दिल्याच्या अनुषंगाने आज कारवाई केलेली आहे. या इमारतीच्या परिसरामध्ये जे तिथे स्थानिक रहिवासी आहे त्या रहिवासींना आम्ही भेट दिल्या आणि त्यांचे जे रहिवासी त्यांचे जे आकुपाय आहेत, ज्या ठिकाणी आकुपाय केलेली आहे ती जागा व्यतिरिक्त त्या जागेला आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही जागा रिपेअर करून घ्यावी आणि त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी कुठलाही रहिवासी वापर नाही आहे त्या जागा मात्र नगरपालिकेने काढण्यास सुरुवात केलेली आहे. ज्यावेळेस नगरपालिकेची यंत्रणा शिकस्त इमारतीवर कारवाई करायला गेली तेव्हा त्याच परिसरातील निवासी बांधकाम असलेले काही महिला आणि काही नागरिकांनी या कामामध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न केला. त्याकरता आम्ही डहाणू पोलीस स्टेशनशी संपर्क करून त्यांची यंत्रणा बोलवली होती. या दरम्यान त्यांनी काही हुज्जत घालायचा प्रयत्न केला, पण त्या अनुषंगाने नगरपालिकेने त्यांना संयमीपणे उत्तर दिलेलं आहे. या परिसरामध्ये जितक्या पण निवासी स्ट्रक्चर्स आहेत, ज्या ठिकाणी लोक राहत आहेत, त्या लोकांना आम्ही पुढच्या हप्त्यापासून रेग्युलर नगरपालिकेमध्ये नोटीस देऊन त्यांच्यावर आम्ही सुनावणी घेऊ. त्यांचा लिगल इलिगलचा फैसला नगरपालिकेमध्ये सुनावणीनंतर होईल आणि नंतर मग त्यावर काय आवश्यक ती नियमानुसार कारवाई करण्यात येईल. आणि नगरपालिकेच्या कुठल्या यंत्रणेकडनं कुठल्याच प्रकारचं गैरवर्तन किंवा हे त्याच्यात झालेलं नाही, ह्याची मी दक्षता आम्ही घेतो आहे.